नमस्कार, मी जयंत येवले, म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर. आज फायनान्स मिनिस्टर निर्मलाजींनी Budget प्रेझेंट केलं. सो बऱ्याचशा चांगल्या गोष्टी होत्या बजेटमध्ये. जी डी पी ग्रोथ रेटवरती फोकस राहणार आहे. एक six point eight to seven point four पर्यंत G D P growth rate राहण्याची शक्यता आहे. आपला फिस्कल डेफिसिट रिड्यूस करणार आहेत four point three percent of G D P. Capital एक्सपेंडिचरवरती भरपूर फोकस राहणार आहे. Twelve point two lakh crore government spending आपण एक्सपेक्ट करू शकतो, तर इन्फ्रास्ट्रक्चरवरती फोकस असेल. काही इंडस्ट्रीज जिथे आपण चायनाच्या कम्पॅरिझनमध्ये थोडे मागे राहतोय, त्यांच्यावरती फोकस आहे. तर क्लाउड कम्प्युटिंग सर्व्हिसेस कंपनीजला इन्सेंटिव्ज आहेत. सेमीकंडक्टर टू मिशन चालू होत आहे, तर तिथे फोकस आहे. पण मी जे हे Budget बघतो ते कॅपिटल मार्केट पर्स्पेक्टिव्हनी बघतो आणि from that perspective it was a very disappointing budget. See, शेवटच्या बारा महिन्यामध्ये गव्हर्नमेंटनी बऱ्याचशा चांगल्या गोष्टी केल्या आहेत. म्हणजे G S T rates reduce केले, पर्सनल इन्कम टॅक्स स्लॅब्स वाढवले आहेत, आर बी आयने इंटरेस्ट रेट्स कमी केले. So from capital market perspective expectation हेच असतं की at least status quo should be maintained in the budget. तर ते ह्या बजेटमध्ये झालं नाही. सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स जे पॉईंट वन पर्सेंट असतो तो पॉईंट वन फाईव्ह पर्सेंट झाला आहे आणि मार्केटनी त्याला बरीचशी निगेटिव्ह रिॲक्शन दिलेली आहे. त्यांचा इंटेंट मे बी चांगला असेल की फ्युचर्स अँड ऑप्शन्समध्ये खूप लोकांना, म्हणजे नाईन्टी फाईव्ह पर्सेंट लोकांना नुकसान होतं आणि लोकांनी एफ एन ओमध्ये कमी इन्व्हॉल्व्ह व्हायला पाहिजे, तर तो इंटेंट चांगला असेल, पण त्याच्याने निगेटिव्ह रिॲक्शन तर आले आलेली आहे. सेंटिमेंट थोडं खराब झालं आहे आणि सेंटिमेंट ह्यावेळेस खराब झालं आहे जेव्हा मार्केट शेवटच्या सोळा सतरा महिन्यांपासनं डाऊन राहिलं आहे किंवा साईडवेज राहिलेलं आहे. सी, एक थोडासा माझा कॉन्ट्रेरियन व्ह्यू आहे याच्यामध्ये. शेवटच्या सोळा सतरा महिन्यात मार्केट डाऊन राहिलं आहे, त्याचं एक मोठं कारण म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशन्सनी भरपूर रेकॉर्ड ब्रेकिंग सेलिंग केलेलं आहे या पिरियडमध्ये. पण तरी आपलं मार्केट हॅज बीन साईडवेज, कारण की डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन्सनी ऑलमोस्ट इक्विव्हॅलंट किंवा त्याच्यापेक्षा जास्ती बाईंग केलं आहे आणि that has negated the impact. पण त्याच्यानी काय होत आहे, एफ आय आयजला बाईंग अपॉर्च्युनिटी मिळत नाही आहे. सो ह्या थोडा निगेटिव्ह सेंटिमेंटवाल्या बजेटनी जर का मार्केट पडलं, थोडंसं अजून पडलं, आज तर एफ आय आयजनी पार्टिसिपेट नाही केलं, आज संडे होता, they will be back tomorrow. जर त्यांनी पार्टिसिपेट करून जर मार्केट पडलं, hopefully that will give a re-entry point to F I Is. They will be back and hopefully we'll see a good secular bull run again from here. So तर आजच्या बजेटवरती हेच दोन शब्द माझे. Thank you.